डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Sikandar Shaikh याला पंजाबमधील चुरशीच्या पैलवानाकडून गुंतवण्याचे षडयंत्र सुरू आहे का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी केला आहे. सिकंदर शेख बाबतीतला संपूर्ण विषय हा संशयास्पद आहे. त्याने पंजाब आणि हरियाणातील अनेक पैलवानांना धूळ चारली आहे. त्यामुळे द्वेष किंवा भविष्यातील स्पर्धा होऊ नये यासाठी तर हे षडयंत्र नाही ना, याचा तपास झाला पाहिजे, असे उमेश पाटील म्हणाले. मित्रांचे पार्सल घेऊन जाताना त्याला अटक करण्यात आली आहे. पार्सलमध्ये काय होतं याची सुतराम कल्पना सिकंदरला नव्हती, असा दावा उमेश पाटील यांनी केला आहे. वर्षाला सिकंदर कुस्त्यातून 4 ते 5 कोटी रुपये कमवतो. त्याच्याकडे 14 थार. सिकंदरने असं कृत्य केलं असेल याच्यावर महाराष्ट्राचा विश्वास नाही, असे पाटील म्हणाले. वर्षात तो सुमारे कुस्त्यातून 4 ते 5 कोटी रुपये कमावतो. 14 थार बाईक बक्षीस मिळवलं आहे. त्यामुळे काही पैशासाठी सिकंदरला अडकवण्याचा प्रयत्न तर नाही ना, असा सवाल देखील उमेश पाटलांनी उपस्थित केला आहे. मी सिकंदरला क्लीन चिट देत नाही, पण या प्रकरणात संशयाला जागा आहे, असं उमेश पाटील म्हणाले.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.